मी पाऊस पडल्या पडल्या सुरुवात करणार आहे. माझं स्वप्न आहे 5,000 झाडं लावायचं. मग ज्या रस्त्याने मी बीडला येताना जर मला वाटलं तर मी बिया येताना बिया घेऊन येणार आणि त्या बिया मी लागवड करणार रस्त्याच्याकडे थोडं खांदून पावसाच्या पिरियडमध्ये. त्या ते उगून निघतील, त्याच्यानंतर येतील किती माहीत नाही, पण प्रयत्न तर सुरू करणार आहे. मी माझ्यापासून 5,000 झाडं लावणार आहे मी, म्हणजे 4 महिन्यात. आणि त्याच्यानंतर तुम्ही किती लावू शकतात, माझी ती इच्छा सगळ्यांनी 5 झाडे लावेत. मित्रांनो नमस्कार, मी सुरेश गुटे, ग्रामीणवाडी स्पेशल या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपण आज आलेलो आहे तर राजूदादा नरोटे, मुक्काम पोस्ट शेकटा, तालुका गेवराई, जिल्हा बीड. आणि तुम्हाला हा मागचा परिसर दिसत असेल बघा, दाखवतो तुम्हाला एकदा आणि मग त्याच्यावर चर्चा करू सविस्तर कसं असावं काय.
सगळा डोंगर भाग आहे.
हा बॅक कॅमेऱ्याने नंतर दाखवतो. तर हा आहे इथला भाग, खाली भरपूर खोल आहे आणि इकडं डोंगर आहे. इथं निघालेला त्यांचा पॉईंट खाली दिसतोय तुम्हाला, तारा लावलेत बघा. माळरान क्षेत्रातही ह्या भागात मला वाटतं त्यांचा पहिला पॉईंट ह्या भागात आहे ना. इथून वर या भागामध्ये कोणाचाही पॉईंट झालेला नाही आणि त्यांनी आज धाडस केलं आहे आणि पॉईंट फायनल झालेला आहे, पॉईंट बी सुपरहिट झालेला आहे. लवकर त्यांचं काम सुरू होईल है ना, आणि त्याचे रिझल्ट आपल्यापर्यंत येतील, त्याच्यानंतर तुम्हाला व्हिडिओ टाकला जाईल. नाव पुन्हा सांगतो, राजूदादा नरोटे, शेकटा, गेवराई, बीड. लवकरच येईल, मला वाटतं 8-10 दिवसामध्ये तुम्हाला रिझल्ट कळतील. आणि आजचा रूट बीड संपल्यानंतर डायरेक्ट मुक्कामी आहे हयातनगर, हयातनगरहून उद्या हिंगोली, हिंगोली झाल्यानंतर नांदेड, नांदेड झाल्यानंतर तेलंगणाचा काही भाग आहे, तेलंगणाचा काही भाग आल्यानंतर नायगाव, नायगावनंतर लातूर, उदगीर, धाराशिव, धाराशिवचा ढोकी, कळंब आणि येरमाळा भाग, त्याच्यानंतर करमाळा मार्गे, म्हणजे पुढं तसंच टेंभुर्णीवरून करमाळा, करमाळ्यावरून घरी 4-5 दिवसाचा रूट आहे. मला असं वाटतं जे जे आपले फार जुने सबस्क्रायबर आहेत ज्यांच्यापर्यंत व्हिडिओ जाईल त्यांनीच कॉल करावा. बाकी काय होतं माहिती आहे का, बऱ्याच ठिकाणी माझी जायची इच्छा असते पण टायमाचं मला फार बंधन झालेलं आहे. एक तर उष्णता भरपूर आहे, यांना विचारा किती उष्णता आहे आज इथं, तरी थोडं सावली टाईप वातावरण आहे. मागच्या 15-20 दिवसात मला एवढा त्रास झाला आहे, पण बळत चाललं. आता एक पॉईंटसाठी आलो तो शेपूट वाढलं, थोडं वाढत चाललं, बरोबर आहे ना दादा?
बरोबर.
मला असं वाटतं शेपूट काय वाढू नका, जे जुने सबस्क्रायबर आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचू द्या. दीड दीड वर्ष झाले वाट बघतायत लोक आणि दीड दीड वर्षापर्यंत त्यांचे पॉईंट पेंडिंग येतात. ह्या ह्या म्हणजे एंडिंग एवढा मी मला वाटतं 8 दिवसात जर पॉईंट झाला नाही तर मला मी माफ करण्यासारखा नाही, माझ्या चुकीला माफी बी नाही. एवढ्या दिवसात बऱ्याच वेळा असं झालं की पॉईंटला यायची इच्छा होती, रूट बदली झाला, रूट आता बदली झाल्यानंतर बऱ्यापैकी बदली होतो आणि आम्ही परेशान होतो. 5-5, 6 दिवसाचे रूट असतात, त्याच्यात परेशानी म्हणजे प्रवासाची जास्त असते, उष्णता भरपूर असते, क्षेत्र भरपूर फिरायचं असतं, प्रत्येक प्रश्न बोलून बोलून नरड्याला कोरड पडते, एवढी परिस्थिती भयान आहे. प्रत्येकाच्या प्रश्नाला कमीत कमी त्याला सॅटिस्फॅक्शन होईपर्यंत, म्हणजे त्याला बाबा ओके ठीक आहे हे सांगते खरं वाटतंय जरा, तोपर्यंत सांगावं लागतं, बरोबर आहे की नाही? असं नाही की अंदाजून काहीतरी सांगितलं अंधश्रद्धेने आणि पळून गेलं, याच्यात काही मजा नाही. जे आपल्या अभ्यासात आलं ते समाजापर्यंत पोहोचायचं काम करायचं आहे. इथून पुढं एवढ्या वर्षी बऱ्यापैकी अडचण सगळ्या पानाड्याला आली, उष्णतेमुळे म्हणा किंवा भूगर्भीय परिस्थितीमुळे म्हणा, बऱ्यापैकी पाण्याचं शॉर्टेज आहे भूगर्भामध्ये. म्हणजे आपण प्रत्येक व्हिडिओ सांगितलं मागे एक 2-3 महिन्यापासून पाण्याच्या फार लाईन मिळत नाहीत. आता एवढ्या मोठ्या क्षेत्रात त्यांचं 2-4 एकर क्षेत्र आहे, तिथे एक लाईन मिळते किंवा एक पॉईंट मिळतो. ही फार म्हणजे टेन्शनची गोष्ट आहे. इथून पुढं ईश्वर कृपेने कुठेही कधीही दुष्काळ पडू नये, रेग्युलरली पाऊस असावा आणि मग ते 2 महिने 3 महिने ठीक आहे, त्याच्यात पॉईंट शोधता येतो, त्या लाईन पण असतात. पण येत्या काळामध्ये शेतकऱ्यांना हीच माझी नम्र विनंती आहे, पाणी अडवा, पाणी जिरवा, बरोबर पाणी साठवा आणि प्रत्येकाने आपल्या बांधावर 5 झाडं लावावेत अशी म्हणजे सगळ्यांना प्रार्थना करतो आणि सगळे सुखी व्हावेत ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. कारण जोपर्यंत झाडे लागवड होत नाही तोपर्यंत पाऊस पडणार नाही. एवढे व्ह्युअर्स आहेत आपले लाखोमध्ये, मला वाटतं प्रत्येकाने 5 झाडं जर लावली तो किती लाखो झाडं तयार होतील आणि येत्या काळामध्ये पाण्याचं पावसाचं प्रमाण जास्त राहील. आपल्या लेकरांबाळासाठी गुराढोरासाठी तरी आपण हा प्रयोग करू. मी पाऊस पडल्या पडल्या सुरुवात करणार आहे. माझं स्वप्न आहे 5,000 झाडं लावायचं. मग ज्या रस्त्याने मी बीडला येताना जर मला वाटलं तर मी बिया येताना बिया घेऊन येणार आणि त्या बिया मी लागवड करणार रस्त्याच्याकडे थोडं खांदून पावसाच्या पिरियडमध्ये, त्या ते उगून निघतील, त्याच्यानंतर येतील किती माहीत नाही, पण प्रयत्न तर सुरू करणार आहे. मी माझ्यापासून 5,000 झाडं लावणार आहे मी म्हणजे 4 महिन्यात, आणि त्याच्यानंतर तुम्ही किती लावू शकतात, माझी ती इच्छा सगळ्यांनी 5 झाडे लावेत. चला मित्रांनो, पॉईंट झाला फायनल. तुम्ही आहेत का सॅटिस्फॅक्शन, म्हणजे पॉईंट घेण्यासाठी तयार आहेत का? का मनात काही शंका आहेत का? मनात शंका असतील तर त्या विचारा, ज्या मला माहिती आहेत त्या शंका काढण्याचं काम तुमचं करू, ज्या मला माहीत नाहीत त्या शेवटी ईश्वरावर सोडून देऊ, आहे की नाही? पण बऱ्यापैकी पॉईंट सुपरहिट आहे, काही टेन्शन घ्यायचं कारण नाही. चला मित्रांनो, काही सांगायचं कोणाला?
काय नाही, काय नाही.
चला मित्रांनो, हे सगळे भरपूर वेळापासून माझ्याबरोबर फिरतायत उन्हातानाचं, आणि आता आपण घेऊ रजा. नमस्कार, धन्यवाद.